आणि आपण आता पाहूयात आयफोन सेव्हन्टीनच्या विक्रीला मिळालेल्या प्रतिसादावर ABP Majhaचा खास रिपोर्ट.
भन्नाट features, आकर्षक लुक आणि जबरदस्त अपग्रेडेशनसह ॲपलची iPhone seventeen सिरीज मार्केटमध्ये आली आणि आयफोन चाहत्यांनी पहिल्याच दिवशी खरेदीसाठी तोबा गर्दी केली. मुंबईतल्या bkcतल्या ॲपलच्या स्टोअरवर लोकांनी पहाटे चार वाजल्यापासून अक्षरशः सहा सात तास रांगा लावल्या. दरवर्षी आयफोनची नवी सिरीज लॉन्च झाली की bkcत मारुतीच्या शेपटासारखी रांग लागते.
मोठ्या प्रमाणात आपल्याला नागरिकांची गर्दी, मुंबईकरांची गर्दी इथं पाहायला मिळत आहे. एकूणच नवा दिवस आहे, नवा फोन आहे आणि त्यामुळेच सकाळपासूनच आपल्याला मुंबईकरांनी मोठ्या प्रमाणात Apple स्टोअरवर गर्दी केल्याचं चित्र दिसतं आहे. समोरचा जर का फोन पाहिला तर हा आयफोन सतरा आहे, ज्याची किंमत साधारणपणे ब्याऐंशी हजार नऊशे पाहायला मिळत आहे. मात्र अनेक ऑफर्स आपल्याला यामध्ये पाहायला मिळत आहेत.
नंतर ही गर्दी एवढी वाढली की त्यावर नियंत्रण ठेवणं अशक्य झालं आणि त्याची परिणिती हाणामारीत झाली. शेवटी रांगेतल्याच लोकांनी मध्यस्थी केली आणि प्रकरण थोडक्यात आटोपलं. आयफोनसाठी रांगा लावण्यात आपण मागे नसल्याचं पुणेकरांनीही दाखवून दिलं.
सो आयफोन का सेवन्टीन का तर अ, सगळ्याच गोष्टी चांगल्या आहेत. फ्रॉम battery टू साईज, मोबाईलचा साईज, processor gaming साठी चांगला आहे. सो ओव्हरऑल मस्त आहे अ, आणि फ्लॅगशिप आहे, त्यामुळं अ, सगळंच चांगलं आहे.
तर राजधानी दिल्लीतही काही वेगळं चित्र नव्हतं.
तर राजधानी दिल्लीतील एका मॉलमधील हे Apple store आहे आणि या दुकानामध्ये आज भारतीय चाहत्यांनी ॲपलच्या गर्दी केलेली आहे. यातूनच Apple फोनविषयीचं भारतातील आकर्षण आणि भारतीय ग्राहकांमध्ये असलेलं प्रेम किंबहुना क्रेज आणि फर्स्ट डे फर्स्ट शो सारखं ज्या दिवशी लॉन्च झाला त्याच दिवशी मोबाईल विकत घ्यायचा आहे याविषयीचं असलेलं एक प्रकारचं वेडही दिसून येते.
केवळ सर्वसामान्यच नाही तर सेलिब्रिटींना सुद्धा या आयफोन सेव्हन्टीननं भुरळ घातली आहे. स्वप्नील जोशी, kartik aaryan, shilpa shetty, kriti kharbanda हे कलाकारही आपला नवा आयफोन फ्लॉन्ट करताना दिसले. पण लाखांच्या घरात किंमत असणाऱ्या आयफोन सेव्हन्टीनचे चाहते का आहेत? असं काय आहे आयफोन सेव्हन्टीन मध्ये, पाहूया.
ब्याऐंशी हजारापासून दोन लाख एकोणतीस हजार रुपयांपर्यंत किंमत असलेल्या आयफोनची खरेदी करण्यासाठी झालेली ही गर्दी पाहून अवाक व्हायला होतं. दरवर्षी आयफोनची नवी सिरीज येते आणि आयफोन युजर्स दुप्पट उत्साहानं तिप्पट गर्दी करून आयफोनची खरेदी करतात. दरवर्षी आयफोनचं नवं मॉडेल विकत घेणारे दर्दी सुद्धा कमी नाहीत. त्यामुळे पुढच्या वर्षी जेव्हा iPhone eighteen series launch होईल तेव्हाही हेच चित्र दिसेल यात शंका नाही. abhishek muthal, सोमेश कोलगे आणि shivani pandhareसह ABP Majha, Mumbai.